नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचा YouTube channel Tech Marathi Expert. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रमाई आवास योजना संपूर्ण माहिती बघणार आहोत. रमास रमाई आवास योजनेअंतर्गत अडीच लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. आता हे अडीच लाख रुपये अनुदान कोणत्या लाभार्थ्यांना दिले जातील, अर्ज कोठे करायचा, कागदपत्रे कोणती लाग लागतील याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया आणि बघूया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो बघितलं तर रमाई आवास योजना दोन हजार या ठिकाणी चोवीस किंवा यापुढील जे असेल त्या अंतर्गत या ठिकाणी तुम्हाला घरकुल मंजूर होणार आहे. यासाठी सामाजिक न्याय विभागांचा जी आर आलेला आहे. या अंतर्गत अनुसूचित जात असेल नवबौद्ध घटकांसाठी या ठिकाणी दोनशे एकोणसत्तर चौरस फूट चा घरकुलांसाठी या ठिकाणी मंजुरी देण्यात येणार आहे. या अंतर्गत तुम्ही जर महाराष्ट्रामधील रहिवासी असाल पंधरा वर्षात जवळपास तर तुम्हाला या ठिकाणी घरकुल मंजूर होणार आहे. बेघर असावा किंवा पक्के घर त्यांच्याकडे नसेल तर त्या लाभार्थ्यांना या ठिकाणी घरकुल मंजूर होणार आहे. आर्थिक सामाजिक लाभार्थी असणे गरजेचे आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जात सर्वेक्षण दोन हजार अकरा प्राधान्यक्रम यादीच्या बी पी एल बाहेरील असावा. तुमच्याकडे बी पी एल कार्ड नसेल तर तुम्हाला या ठिकाणी घरकुल मंजूर होणार आहे. ग्रामीण भागातील लाभार्थी असाल तर तुम्हाला एक लाख बत्तीस हजार रुपये, डोंगराळ आणि नक्षलवादी भागातून येत असाल तर तुम्हाला एक लाख बेचाळीस हजार रुपये, शहरी भागातून येत असाल तर तुम्हाला अडीच लाख रुपये अनुदान राज्य सरकारमार्फत दिले जाणार आहे. यासाठी तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजेच ग्रामपंचायतमध्ये अर्ज करू शकता. ग्रामपंचायत तुमचा अर्ज ग्रामसेवकामार्फत पंचायत समितीकडे पाठवला जाईल आणि पंचायत समिती तुमच्या अर्जाची शिफारस जी आहे राज्य सरकारकडे पाठवले जाते आणि त्या अंतर्गत तुम्हाला जे आहेत रमाई आवास योजना, घरकुल योजना जी आहेत मंजूर केली जाईल आणि मंजूर झाल्यानंतर तुम्हाला ग्रामीण भागातून असाल तर एक लाख बत्तीस हजार, डोंगराळ आणि नक्षलवादी भागातून येत असाल तर एक लाख बेचाळीस हजार आणि शहरी भागातून येत असाल तर अडीच लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.